अशोक स्तंभावरील वाड्यात आग, प्रशासनाच्या तत्परतेमुळे टळला अनर्थ. नाशिक शहरातील ऐतिहासिक अशोक स्तंभावर स्थित घर नंबर 439 आणि 440 तांबटचा वाडा येथे आज पहाटे 5 वाजता भीषण आग लागल्याची घटना घडली आहे आणि घटनास्थळी तातडीने दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी संपूर्ण प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली आहे. आगीची कारण मीमांसा. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असून अधिकृत तपास सुरू आहे. वाड्याला आगीमुळे काही प्रमाणात नुकसान झालं असलं तरी कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, ही मोठी दिलासा देणारी बाब ठरली. प्रशासनाची तत्परता. पंचवटी केंद्रावरील 2 बंब आणि मुख्यालयातील एक बाउझरसह वाहनचालक अशोक सरोडे, प्रकाश मोहिते आणि संपूर्ण स्टाफने कामगिरी उत्तम प्रकारे पार पाडली आणि यामध्ये संजय कानडे, धीरज पाटील, बाळू लहांगे आणि रमाकांत खारे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आगीवर नियंत्रण मिळवल्याबद्दल प्रशासन, अग्निशमन दल आणि स्थानिकांचे आभार मानले जात आहेत. वाड्याच्या पुनर्वसनासाठी पुढील उपाययोजना प्रशासनाने सुरू केल्या आहेत. वृत्तसंकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.